शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजीमभाई सय्यद यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. यावेळी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते.
शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त त्यांच्या द्वारका येथील संपर्क कार्यालय येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, विजय करंजकर, दत्ता गायकवाड, वसंत गीते, DG Suryavanshi, Devanand Birari, Mahesh Bidwe, Nilofar Shaikh तसेच पोलीस RTO विभागातील कर्मचारी तसेच सर्व जाती धर्मातील मित्रमंडळ उपस्थित होते. सुरुवातीला अझीम सय्यद यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
अजीमभाईंचा वाढदिवस हा रमजान महिन्यामध्ये येतो आणि ह्या पवित्र महिन्यामध्ये अजीमभाईंचा जन्म आहे. म्हणजे अजीमभाई किती भाग्यवान आहे हे तुम्ही खऱ्या अर्थाने समजून घ्या. आणि तसा तळमळीचा एक कार्यकर्ता, एक सहकारी आमचा आहे. अनेक वर्षापासून शून्यातून जग त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. स्वतःचा व्यवसाय सांभाळून वाहतूक सेनेचं काम त्यांनी उभं केलंय. बरं, काम नुसतं उभं केलं आणि पद मिळालं नाही म्हणून सोडून दिलं अशातला भाग नाही. त्याच्यावर जी जबाबदारी दिली ती त्यांनी सतत वाढवत नेलेली आहे. मग देवान बिरारी त्याच्या जोडीला आहेत, बाकीची मंडळी आहेत. वाहतूकदारांच्या ज्या समस्या आहे, मालकाच्या आहे, ड्रायव्हरच्या आहे, बाकीच्या गोष्टीच्या आहे, ट्रान्सपोर्टच्या आहे, त्या सगळ्या लहानपणीपासून त्यांनी बघितल्या आणि म्हणून ही जबाबदारी खऱ्या अर्थाने त्यांनी घेतली आणि यशस्वीपणे पार पडली. या महाराष्ट्रामध्ये चांगली वाहतूक सेना कुठं असेल तर ती नाशिक असेल मुंबईनंतर, असं मला वाटतं.
वसंत भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे हा जो काही रमजानचा महिना आहे हा अतिशय पवित्र असा महिना आणि या महिन्यामध्ये अजीमभाईचा वाढदिवस असतो, त्यांचा जन्म या महिन्यामध्ये झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं अजीमभाई सारखा कार्यकर्ता या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतो आहे. शिवसेनेच्या माध्यमामधून महाराष्ट्र वाहतूक सेना जी आहे तिचं काम अनेक वर्षापासून या भागामध्ये करतो आहे आणि नुसतं काम करत नाही तर त्या संबंधित ज्या लोकांचे प्रश्न असतील, ते RTOचे असो, कुठलेही प्रश्न असो, ते प्रश्न सातत्याने तो मांडत असतो, ते प्रश्न सोडवत असतो.
अजीमभाई नेहमीच मग आंदोलन असतील, मोर्चे असतील, विविध प्रश्न असतील, हे मांडत असतात. त्याचे फोटो आम्हाला दिसले. एका चळवळीचा कार्यकर्ता असतो आणि बाळासाहेबांच्या विचाराने अतिशय प्रेरित झालेला हे आपले अजीमभाई आज 46 वर्षाचे पूर्ण झालेले आहेत. मागच्याच काळामध्ये नागरी सत्काराच्या वेळेस मी आलो होतो आणि आपल्याशी संवाद साधला की तुमच्या हातून नुसतं वाहतूक सेनेचं काम करताना अर्थार्जन हे होत नसताना एका एका कुटुंबातील लहान लहान मुलं असतील, लहान लहान मुली असतील, आई वडील तुमच्या भरोशावर त्या मुलांना सोडतात आणि तुम्ही त्यांना शाळेत नेणं असेल, शाळेत आणणं असेल.
त्या माझ्या वाढदिवसाला आले, मी त्याच्याबद्दल मी आमच्या शिवसेनेच्या वतीने व महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि मी काय जास्त बोलणार नाही. भाऊ नाना, तुम्ही जसं बोलले, आमच्या महाराष्ट्र वाहतूक सेनेची शिवसेनेची ताकद आपल्याला सर्वांना माहिती आहे. प्रत्येक मोर्चाला, प्रत्येक आंदोलनाला, प्रत्येक वेळेस आपण आमच्या फक्त एक ग्रुपवरती मेसेज टाकला का सर्व कार्यकर्ते हजर राहतात. आणि आज आपला धुलिवंदनचा कार्यक्रम आहे आणि आमचा रमजानचा महिना आहे. आता तुम्ही यायच्या आधी आमची एक इफ्तार पार्टी झाली, आमच्या समाजाचे लोक पण खूप होते. आता ते नमाजच्या दिशेने ते गेलेले, ते नमाज नंतर ते सगळे येणार आहे. आणि भाऊ तुम्हाला पण सांगतो, येत्या निवडणुकीला ते आमदारकीचा असो किंवा खासदारकीचा असेल किंवा नगरपालिकेचा असेल, मी तुम्हाला आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने गवाही देतो का माझ्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने सर्व आपले आमदार असतील, खासदार असतील, त्यांना निवडून द्यायची जबाबदारी मी आज इथं तुम्हाला सांगतो.
वाढदिवसानिमित्त गरजूवंत व गरीब परिवारांना अन्नदान व फळ वाटप बबनराव घोलप यांच्या हस्ते करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमासाठी गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्र वाहतूक सेनेचे सुनील मोरे, दस्तगीर रंगरेज तसेच सर्व सभासद पदाधिकारी यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल अझीम सय्यद यांनी त्यांचे आभार मानले. गुड्डू शेख, Disha News, Nashik.